आजचा आहे शुक्रवार आणि शौनकला आज खायचं आहे चिकन. पण आम्ही नेहमी वापरत होतो अँडीज चिकन, आता ते काही ऑनलाईन मिळत नाही आहे, म्हणून शौनकनं ब्लिंकिटवरून हे गोदरेजचं चिकन ऑर्डर केलं आहे. ते आम्हाला बघायचं आहे कसं आहे तर. आणि हा आर्चचा मसाला, तर हा म्हणजे एकदम सोपं सोपं काम असते शौनकचं, जास्त मसाला नाही काही नाही. आणि त्याला ते चिकन ट्राय करून बघायचं होतं, त्याच्यासाठी त्यानं छोटं पॅकेट ऑर्डर केलं होतं. मी काही जास्त कुटाणा करत नसतो, सोपं सोपं असते. शौनकला जास्त मसाला वगैरे आवडत नाही, म्हणून बस ते चिकन आणि ते पॅक. ब गॅस केला चालू. आता ते चिकन होतं फ्रोझन, तर त्याला थॉ करायचं होतं. आता थॉ करायचं म्हणजे ते जेव्हा फ्रोझन असतं एकदम डीप फ्रीजमधलं, तर ते पाण्यामध्ये टाकून ठेवायचं किंवा थोड्या वेळ असं बाहेर काढून ठेवायचं फ्रीजरमधनं, म्हणजे ते असं नॉर्मल होतं. तर ते थॉ करायचं होतं. मी नॉनव्हेज खात नाही, पण मी नॉनव्हेज बनवते. पहिले मी नाही बनवायची, पण अखिलेशला जेव्हापासनं त्याला बरं न नव्हतं तेव्हापासनं मी नॉनव्हेज घरी बनवायला लागली. पहिले अखिलेशच बनवायचा आणि तोच खायचा आणि पोरगं खायचं बस. हे बघा आता एकदम हे फ्रोझन आहे. असे नवरे न असे लेकरं लय लकी असते का, ज्याची आई नॉनव्हेज खात नाही पण त्याची आई त्यांना प्रेमानं नॉनव्हेज बनवून देते. म्हणून अशा आईच्या कदर करा. कारण नॉनव्हेज माझ्यासाठी तर लयच मोठी बिग डील आहे की मी नॉनव्हेज बनवणं, नॉनव्हेजला हात लावणं म्हणजे माझ्यासाठी लय मोठी गोष्ट आहे. पण तरी मी या दोघं बापलेकायसाठी करतो, तर त्याची कदर करा. हे पहा आता तेल टाकलेलं आहे, तर त्याच्यात ते टाकलं आपलं जिरं मोहरी, आणि आता त्याच्यात टाकतो मी अर्चीचा तो मसाला. तर त्या मसाल्यामध्ये मीठ फार कमी टाकायला लागते. हे बघा खडा मसाला टाकला, आता तो पूर्ण भाजलेलाच असतो, तो मसाला टाकायचा आणि मग त्याला चांगलं तेल सुटू द्यायचं आणि आपलं चालू असते इकडे सतराशे छप्पन कामं. हे बघा आता असा मसाला टाकू द्यायचा, मस्त त्याला तेल सुटू द्यायचं छानपैकी. आणि एकदम सोपं आहे, इझी आहे. मला माहीत आहे हे प्रिझर्वेटिव्ह आहे, फलाना आहे, ढमका आहे याच्यात, पण असं काही रोज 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 ते नॉनव्हेज खाणे लागत. आज खूप दिवसानं नॉनव्हेज म्हणलं, किती महिने झाले रे? चार महिन्यानंतर आज पहिल्यांदा चिकन बनत आहे शौनकसाठी. तर असं आहे. मग हे एकच मोठी गोष्ट होती की माझ्या नवऱ्याला माझं खूप कौतुक होतं का इतके वर्ष माझ्या बायकोनं नॉनव्हेज पाहिलंही नाही बा, टचही केलं नाही, माझी तब्येत खराब झाली, मला बनवता येत नाही म्हणून ती नॉनव्हेज बनवते, याचं त्याला खूप कौतुक होतं. तसंही त्याला बायकोचं खूप कौतुक असो. आता बाकीचे लोक काहीही म्हणो, जिवंतपणी कोणाची टाप नव्हती काही म्हणायची, पण आता काय आहे, आता कोणी नाही आहे तर म्हणून टाका काही. तर बघा तुम्ही आता याच्यात मग मी ते तळलेली मिरची खिचडीतली वगैरे वो सब डाल दिया मैंने, तळलेली मिरची आपला मसाला. आता बघा छान असं होऊ दिला त्याला, उसको ऐसे तेल छूटने दिया एकदम झनझन. आणि मग असं अद्रक दिसलं मला, ते अद्रकही टाकून दिलं. लसण वगैरे जास्त शौनकला असं फार आवडत नाही, त्याला नॉन म्हणजे पीसेस पाहिजे आणि ग्रेव्हीचं वगैरे त्याचं फार असं नसतं की मसाला आणि फ्लेवर आहे बस. त्या मसाल्यामध्ये ते झालं की नॉर्मल आपलं तिखट मीठ, धने पावडर, हळद, बस. मीठ आम्हाला तर टाकायची गरजच पडत नाही, म्हणजे शौनकला तेवढं होऊन जाते, पण तुम्हाला जर जास्त मीठ खात असेल तर थोडंसं टाकावं लागते. बघा आता एक नंबर ग्रेव्ही होते मस्त.
आणि हा मसाला तुम्ही कशाहीसाठी वापरू शकता, म्हणजे इवन मसाल्याचे वांगे वगैरे घाईत घाई कोणी पाहुणे आले तर हे असं इझी पडते कधी कधी. कारण ज्या बाया काम करतात, ज्या वर्किंग वुमन असतात, त्यांना प्रत्येक वेळेस एवढा आदर सत्कार आणि एकदम झिरो स्क्रॅचपासूनच सगळं बनवणं असं शक्य नसते. तर हा मसाला म्हणजे एक बायकांसाठी सध्याच्या ह्याच्यात एक वरदान आहे असं समजा तुम्ही. तर हे बघा, असं थोडंसं पाणी टाकलं. आता हे पाणी टाकून थोडंसं होऊ दिलं की मग त्याला असं छान तेल सुटते. बघा, बघ दिसत आहे का तुम्हाला? आहे ना, एक नंबर मस्त स्मेलही सुटला होता. शौनक तर बम एक्सायटेड होतं, कारण चार महिन्यानंतर तो काही विचारू नका बापा तुम्ही, आनंद गगनात मावेना असंच होतं. मग आई म्हणते की ब मसाल्याच्या भाजीत गरम पाणी टाकून घातलं की त्याला ग्रेव्ही जास्त छान येते, म्हणून ते मायक्रोवेव्हमध्ये गरम पाणी ठेवलं होतं. आणि इकडे ते शिजत होता मसाला. इकडे काय मग ते शिजत आहे, पाणी गरम होत आहे आणि हे काही चिकन थॉ होतच नाही आहे इतक्या वेळचं. मग शेवटी शौनक आला. शौनक म्हणे होय तू बाजूला, मी बघतो काय करायचं आहे तर. पण त्याच्या इकडनं काही झालं नाही, पण ठीक आहे, त्यांना प्रयत्न तर केला. बघा ते शौनक ते असा प्रयत्न करत आहे. मी म्हटलं तोपर्यंत जी भांडी वगैरे आहे ते धुवून टाका, म्हणजे ते कसं क्लीन क्लीन होते आणि मग जास्त आवरायचं काम पडत नाही. तर झालं बाबा फायनली शौनकनं केलं काहीतरी. आणि मग आलं, मग शौनकले म्हटलं टाकून दे ते जसं असन तसं, थोडंसं गरम झालं की ते आपोआप होऊन जाईल. तर बघा मस्त चिकन टाकलेलं आहे, बघा कडकच आहे ते जरा बऱ्यापैकी. पण म्हटलं आता याला एक वाफ काढू थोडीशी पाणी टाकून गरम, आणि मग ते होऊन जाईल. तर बघू शकता तुम्ही एकदम कुकरमध्ये चिकन आहे. मला चिकन गिकन बनवायची एक्साइटमेंट लय असते, पण मला असं कधीच वाटत नाही की मी ते कधी खाऊन बघायला पाहिजे ना, असं काहीच नाही. माझ्या ते हेही फार असते की आंघोळीच्या आधी बनवा आणि ते करा, आणि मग शौनक नाही खाल्ल्यावर त्याला आंघोळ करा, त्यालाही लय सासरवास असते, पण तो सहन करते बिचारा. आणि हे सगळं त्याचा डॅडी पण पाळायचा. आणि माझं दिवसावर काही फार असं हे नसते, कारण हे लेकरं सकाळी एकदा देव आंघोळ केल्यावर नमस्कार केला का नंतर काहीच करत नाही. त्याच्यामुळं ते चिकन खा रे मग गुरुवारी नका खाऊ रे, हे मन मारून जगण्यात काहीच अर्थ नाही आहे. ह्याचा मायले पहिलेपासून याच्यावर लय बिलीव आहे आपला. नवऱ्याले आपण कधी टोकलं नाही, फक्त सणवारा, पण टोकायचं कामही पडलं नाही. सणवाराला वगैरे आपल्याकडचे लोक माणसं तसेच काही हे करत नाही, काही काही असते नास्तिक, तर त्याला उपाय नाही आहे, पण हे सगळं बायकाच्या हातात असते असं मला वाटते. तर त्याचा बाबा पण असा कधी नाही करायचा, पण त्याचं व्हायचं की कधी त्याला गुरुवारी कधी ऑफिसमध्ये, म्हणजे दुसऱ्या देशात थोडंसं कठीण आहे बाहेर जेव्हा आपण चार लोकांमध्ये राहतो किंवा हे. मला काही एवढा प्रॉब्लेम नव्हता झाला, कारण मैं तो घर में ही रहती थी और मैं तो व्हेजिटेरियन ही थी, तर मला काही प्रॉब्लेम नव्हता.
आपलं असं सोपं म्हणणं आहे, ज्याला जे वाटते त्यानं ते खा, जगा आणि जगू द्या. बाकी जास्त काही मी हे करत नाही, नाही तर मग मारे हे पहा सुंदर. इकडे मग लेकरं खात नाही आणि तिकडे नजरेच्या आड काही करते, तर कोणाला काही फरक पडत नाही, माहीतही पडत नाही. नॉनव्हेज खाऊन आले का हात लावला का बोट लावला का नाक लावलं तर. त्याच्यापेक्षा इमानदारीत आपल्याला सांगून खाते ना, आपल्यासमोर खाते ना, मला त्याच्यात अभिमान आहे. ठीक आहे. हे मग मी कणिक भिजवली आता मस्त. पोराला म्हटलं मी तुला हे करून, शौनकला म्हटलं मग मी तुला छानपैकी आता लच्छा प्याज बनवून देतो म्हटलं. म्हणजे असा कांदा कापायचा आणि मग त्याला निंबू आणि तिखट मीठ टाकून असं ते पाणी सुटेपर्यंत ठेवायचं. एक नंबर लागते एकदम. मग काय मी आहे व्हेजिटेरियन, मग मी बनवलं शिमला मिरची भाजी. मग काय आता स्वतःसाठी कोणती बाई अशी अंगोनीनं बनवते बा, तर मग काय कापली शिमला मिर्च आणि ते टमाटर कापलं, काही कांदा नाही लसण नाही काहीच नाही, कारण लेकरायचं तर झालं होतं. कोणतीच बाई मला वाटत नाही असं जगात का जे स्वतःसाठी जेवण बनवत असेल बा आवडीनं. मग काय पटकन टाकलं त्याच्यात तिखट मीठ टमाटे, भाजी भाजी एक नंबर झाली. पण मग थोडंसं त्याच्यात हे टाकलं, काय म्हणते त्याला, शेंगदाण्याचा कूट, थोडंसं आमचूरची पावडर आणि थोडासा गूळ, आणि एकदम मस्त आंबट गोड अशी भाजी झाली. आणि वाट बघत आहे आदित्य का केव्हा बा ताईचा स्वयंपाक होते आणि ताई एकदम जेवायला वाढते, कारण चार महिन्यानंतर नॉनव्हेज म्हणजे लयच होतं. असं दिसत आहे असे तुम्हाला एकदम मस्त चिकन करी, लच्छा प्याज, पोळी, त्यात पोरं तंदुरी रोटी पाहिजे नाही म्हणे. असं होता मग आमचा दिवस.